Ahilyanagar तालुक्यातील नागरदेवळे ग्रामपंचायत हद्दीमध्ये भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन कंपनी लिमिटेडमार्फत घरगुती गॅस पाईपलाईनच्या कामाकरिता रस्ते खुदाई सुरू आहे. यात ग्रामपंचायतीला देखभाल दुरुस्ती करण्यासाठी नुकसान भरपाईपोटी आलेली रक्कम अत्यल्प असून जिल्हा परिषद किंवा कुठल्याही शासनाच्या मार्गदर्शक सूचनांचे पालन न करता अत्यंत अत्यल्प रकमेत कंपनीला कामाची परवानगी देण्यात आली होती. तसेच या कामांव्यतिरिक्त ग्रामपंचायतीतील गैरव्यवहाराविरोधात गेल्या 3 दिवसांपासून नागरदेवळे येथील तरुण कार्यकर्ते जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले होते. काल सायंकाळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात उपोषणकर्ते आणि अधिकाऱ्यांमध्ये बैठक पार पडली. यावेळी संबंधित कंपनीचे काम स्थगित करून ग्रामपंचायतीच्या कामांची चौकशी करण्याचे लेखी पत्र प्राप्त झाल्यानंतर नागरदेवळे येथील तरुणांचे सुरू असलेले उपोषण स्थगित करण्यात आले. यावेळी संबंधित कामामध्ये सुधारणा न झाल्यास पुन्हा संपूर्ण ग्रामस्थांसह उपोषणाला बसणार असल्याचे उपोषणकर्ते सागर चाबुकस्वार यांनी सांगितले आहे.
गेल्या 3 दिवसापासून आम्ही जे अहिल्यानगर जिल्हा परिषदच्या आवारामध्ये उपोषणासाठी बसलो होतो, त्या विषयाचा विषय उपोषणासंदर्भात विषय असा होता की आमच्या गावामध्ये जे BPCL कंपनीच्या माध्यमातून गॅस लाईन घरोघरी गॅस देण्याचं जे कनेक्शन द्यायचं आहे, त्यासाठी जे काय पाईपलाईन टाकायचं काम चालू आहे. तर ते काम चालू असताना कंपनीला ग्रामपंचायतने नुकसान भरपाईपोटी 370 रुपये पर मीटरने अशी 1 कोटी 66 लाख रुपयाची मागणी केली होती आणि GST धरून ते 1 कोटी 92 लाख रुपये होत आहेत. तर कंपनीने त्याच्यातले 1 कोटी 66 लाख रुपये ग्रामपंचायतला अदा केले ते. तर ते सदर पैसे आल्याच्या नंतर काम झाल्यानंतर आम्ही त्या कामाची माहिती घेतली, हे काम कशाच्या निगडीत आहे आणि कशातनं चाललेलं आहे. तर तिथं असं कळलं की BPCL मधनं चालू आहे आणि ग्रामपंचायतला खोदाईच्या संदर्भात त्यांनी पैसे दिलेले आहेत. मग पैशाचं मागणी झाल्याची कशी झालेली मागणी हे आम्ही ग्रामपंचायतला विचारलं तर ग्रामपंचायतने आम्हाला काही माहिती दिली नाही. मग आम्ही संबंधित BPCL कंपनीला गेलो, त्यांच्याशी पत्रव्यवहार केला, त्यांनी आम्हाला माहिती दिली पण अनाथृतीच दिली, त्याला काही सर्टिफाईड नव्हती ती, त्यामुळे आम्हाला त्याला जास्त काही भाष्य करता येत नव्हतं. म्हणून मग आम्ही ती माहिती घेतल्याच्या नंतर कंपनी ग्रामपंचायतला माहिती अधिकारामध्ये माहिती मागितली. 1 महिना होऊन गेला, माहिती काही मिळाली नाही. तक्रार अर्ज दिला, पंचायत समितीला, शिवसाहेबांना दिला, काहीच झालं नाही. त्यानंतर 15 दिवसांनी आम्ही पुन्हा स्मरणपत्र दिलं आणि त्यामध्ये स्पष्ट उल्लेख केला होता, जर या 15 दिवसात जर काही कारवाई झाली नाही तर आम्ही उपोषणाला बसणार आहेत. त्या 15 दिवसामध्ये आम्ही बऱ्याचशा वेळा संबंधित या BDO साहेब असतील, शिवसाहेब असतील, डेप्युटी शिवसाहेब असतील यांना भेटून परिस्थितीचं गांभीर्य लक्षात आणून देतं. पण चौकशीच्या फारस चालू आहे एवढ्याच नावाखाली सगळं टाळून आम्हाला गोल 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 फिरवलं जात होतं. पण त्या पुढं आम्हाला नाईलाज झाला आणि सरते शेवटी आम्हाला उपोषणाचं हत्यार उपसावं लागलं. आणि गेल्या 3 दिवसापासून आम्ही इथं उपोषणाला बसलोय. माझे सहकारी सागर खरपुडे, निखिल शेलार, मुकेश झोडके, राजेश दाडगे आणि सर्व माझा मित्रपरिवार, त्याच्यामध्ये गावातले ग्रामस्थ, आपले समाजसेवक जालिंदरजी बोर्डे, जिल्हा परिषद सदस्य शरद भाऊ जोडगे, जिल्हा परिषद सदस्य संदेशजी कारले, पंचायत समिती सभापती रामदासजी बोर, या सगळ्यांचं आम्हाला पाठबळ मिळालं आणि हे संघ राहिले नाही. आता ह्या आलेल्या जे त्यांनी आम्हाला जे पत्र दिलं त्या पत्रामध्ये आम्हाला रेग्युलर ग्रामसेवक लवकरात नियुक्त देत आहेत, प्रशासक साहेबांची नियुक्ती झालेली आहे आणि ज्या आमच्या गाड्या चोरीला गेलेल्या होत्या त्या गाड्यांच्या संदर्भ असेल काही 2-3 घोटाळे झालेले आहेत, त्यांची चौकशी येत्या 15 दिवसात करू, चांगल्या तांत्रिक समितीची नेमणूक करून. आणि त्यांना जर त्या 15 दिवसात जर आम्हाला आमच्या म्हणण्यानुसारची जर चौकशी झाली नाही तर आम्ही पुन्हा बीडीओ साहेबांच्या विरोधामध्ये उपोषणाचा इशारा आम्ही ऑलरेडी दिलेला आहे आणि आम्ही पुन्हा उपोषणाला बसू. या BPCL कंपनीचा असो किंवा कुणाचा असो, एक 2014चा शासनाचा GR आहे, सामान्य नागरिक किंवा शेतकरी यांना पिण्याचे पाण्याचे लाईन किंवा शेतीसाठीचे पाणी असं जर काही जर तुम्हाला न्यायचं असेल तर त्याच्यासाठी जर तुम्हाला डांबरी रस्ता खोदला तर 5,500 रुपये पर मीटर, खडीकरणाचा रस्ता खोदला तर त्याला 2660 रुपये मीटर, साईडपट्टी खोदली तर त्याला 1150 रुपये आणि रस्त्याच्या बाजूनी म्हणजे साईडपट्टी सोडून जर खोदलं तर त्याला 250 का 75 समथिंग अशी काहीतरी त्याला तरतूद केलेली आहे शासनाने आणि ती दर 5 वर्षांनी रिवाईज करावा अशी त्या तरतूद आहे. आता आम्ही 14च्या नुसार पैशाची मागणी केली, मधल्या काळामध्ये आता जवळपास 9 वर्ष झालेत, त्याचे जर ते रिवाईज झाला असेल तर कदाचित तो रेट आणखी पण वाढला असेल. तर जर तुम्ही शेतकऱ्यांना सामान्य नागरिकांना हा रेटची तुम्ही मागणी करताय तर मग कमर्शियल कंपनी यांच्याकडनं तर तुम्ही त्याच्यामध्ये प्लस त्याला 10-5% वाढूनच घ्यायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि हे सरकारने आता पूर्ण जिल्ह्याभरात यांनी वसूल करावा ही आमची मागणी राहणार आहे. आता हा जो घोटाळा आहे हा घोटाळा आता संबंधित शिवसाहेबांनी आम्हाला आश्वासित केलंय की तुमचा हा आम्ही एक्सपोज करू आणि याला सगळे रितसर आम्ही कंपनीकडनं देणे अदा करून देऊ. यातून आणखी एक सांगतो, जर या पैसे या पद्धतीचे जर नाही आले तर कंपनीला आम्ही कुठल्याही पद्धतीचं काम करू देणार नाही, त्याच्यासाठी आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालेल, आमची तयारी.